मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाची व तसेच परिवहन मंत्र्यांच्या निर्णयाची व तसेच एसटी कर्मचाऱ्यांच्या राहिलेल्या 44% पगाराची अशा आणखी बरेच बातम्या बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, सर्वात पहिली बातमी आहे एसटी कर्मचारी आणि त्यांच्या आंदोलनाची. असं समजतंय की एसटी कर्मचाऱ्यांना 56%च पगार मिळाला असल्यामुळे एसटी कर्मचारी आता आंदोलन करण्याच्या तयारीमध्ये आहेत. एसटी कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे, अगोदरच एसटी कर्मचाऱ्यांना सर्वात कमी पगार मिळतोय, त्यातही 56%च पगार एसटी कर्मचाऱ्यांना करण्यात आलाय, त्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी आहे. 56% पगाराचा निर्णय लवकरात लवकर मागे घेण्यात यावा, अन्यथा आंदोलनाला सामोरे जावे लागेल, अशा प्रकारे कर्मचारी बोलत आहेत. एसटी कर्मचाऱ्यांचा कधीच लवकर पगार होत नाही. दर महिन्याच्या 7 तारखेला पगार होणे अपेक्षित असते, मात्र कधी 8, कधी 9 तर कधी 10 तारखेला सुद्धा कर्मचाऱ्यांचा पगार होत आहे. सतत एसटी कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या तारखा बदलत आहेत. असं समजतंय की एसटी महामंडळ दैनंदिन फायद्यात असताना देखील अशा प्रकारे एसटी कर्मचाऱ्यांच्या पगारी रखडवल्या जात आहेत. रोजचे एसटीचे 22 कोटी रुपये उत्पन्न आहे, तर महिन्याचे 650 ते 700 कोटी रुपये उत्पन्न आहे. तरी देखील एसटी कर्मचाऱ्यांचा अर्धाच पगार केला जातोय, हे खरंच दुर्दैवाची बाब म्हणावी लागेल. एसटी कर्मचाऱ्यांचा आक्रोश पाहून लवकरच संपूर्ण पगार एसटी कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होईल असं वाटतंय. बघू परिवहन मंत्री पुढे काय निर्णय घेतात. पुण्यासह अनेक ठिकाणी एसटी कर्मचारी आक्रमक झाले आहेत. कामगार संघटनांनी स्पष्ट शब्दात आंदोलनाचा इशारा दिला आहे. जर या संदर्भात लवकर निर्णय घेऊन उर्वरित वेतन दिले नाही तर काम बंद आंदोलन करू. तसेच आमचेच वेतन दरवेळी का थकवलं जातंय, सरकार मुद्दाम अन्याय का करत आहे, अचानक वेतन का थांबवलं, असा सवालही यावेळी कर्मचाऱ्यांनी उपस्थित केला आहे. मित्रांनो, दुसरी बातमी आहे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या निर्णयाची. परिवहन मंत्र्यांनी ठरवलेलं आहे पालघर एसटी आगारात बस पोर्ट बनवायचं. तर मित्रांनो, बातमी अशी आहे, राज्य परिवहन महामंडळाकडे असणाऱ्या मोकळ्या जागा विकसित करून प्रवाशांना अधिक सुख सोयी देण्यासोबतच या ठिकाणचा वाणिज्य वापर करण्याबाबत परिवहन विभागाचा विचार चालू आहे आणि पालघर एसटी आगारात बस पोर्ट बनवण्यात येणार आहे, अशा प्रकारची माहिती परिवहन मंत्र्यांनी दिलेली आहे. मित्रांनो, माहितीसाठी सांगतोय, राज्य परिवहन महामंडळाला सुमारे 1360 एकर जागा विकसित करायच्या आहेत आणि महत्वाचं म्हणजे ही जी योजना राबवली जाणार आहे ही योजना खाजगी भागीदारीतून राबवली जाणार असल्याचं कळतंय. म्हणजेच खाजगी मालक येणार, जागा विकसित करणार आणि जे काही उद्योगधंदे त्याला टाकायचे असतील ते त्या जागेमध्ये टाकणार, अशा प्रकारचीच ही योजना आहे असं समजतंय. आणि या योजनाच्या माध्यमातूनच बस स्थानके सुधारित करण्यात येणार आहेत. मित्रांनो, दुसरी बातमी आहे एसटी कर्मचाऱ्यांच्या राहिलेल्या पगाराची. तर राहिलेला 44% पगार हा एसटी कर्मचाऱ्यांना मंगळवारी मिळणार आहे. आणि खरं म्हणजे ही एसटी कर्मचाऱ्यांची सर्वात मोठी बातमी आहे अशा प्रकारची हेडिंग्स टीव्हीला येत आहे. एसटी कर्मचाऱ्यांचा राहिलेल्या 44% पगार देण्याची जर बातमी सर्वात मोठी असेल तर तुम्हीच विचार करा, त्यांचा राहिलेला डीए व त्याचा फरक आणि त्यांच्या राहिलेल्या पगारवाढीच्या फरका या बातम्या किती मोठ्या असतील. असो मित्रांनो, मंगळवारी एसटी कर्मचाऱ्यांना 44% पगार मिळणार आहे. मित्रांनो, ही बातमी आहे स्वारगेटमध्ये शिवशाही बसमध्ये घडलेल्या बलात्कार प्रकरणाची. बातमी अशी आहे की स्वारगेट बस स्थानकात 26 वर्षीय तरुणीवर झालेल्या बलात्कार प्रकरणात पीडितेला राज्य सरकारच्या मनोधैर्य योजनेमार्फत 3 लाख रुपयाची आर्थिक मदत मंजूर करण्यात आली आहे. ही मदत जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून दिली जाणार असून त्यासाठीची प्रक्रिया पूर्ण झाली आहे अशा प्रकारे सांगण्यात येत आहे. मित्रांनो, दुसरी बातमी सोलापूरच्या एसटी कर्मचाऱ्यांची आहे. बातमी अशी आहे, सोलापूरमध्ये एसटी कर्मचारी कपात केलेल्या पगारीवर नाराज होऊन सरकारला सवाल करत आहेत. त्यांचा सवाल आहे, आधीच कमी पगार, त्यात अशा पद्धतीने पगार कापले जाणार असेल तर कर्मचाऱ्यांनी भागवायचे कसे, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. तसेच शैक्षणिक वर्षाची सुरुवात होत असल्याने मुलांची शाळेची फीस कशी भरायची आणि अनेकांचे बँकेचे हप्ते आहेत, या सर्वांचे नियोजन कसे करायचे असा सवाल देखील एसटी कर्मचाऱ्यांनी सोलापूरमधून उपस्थित केला आहे. मित्रांनो, दुसरी बातमी आहे एसटीच्या कंडक्टर आणि 21 वर्षीय तरुणीची. बातमी अशी आहे की मुंबईहून मालोशीला निघालेल्या एसटीतून प्रवास करणाऱ्या 21 वर्षीय तरुणीची त्याच बसमधील कर्तव्यावर नसलेल्या एका वाहकाने छेड काढल्याची घटना मंगळवारी चेंबूरच्या मैत्री पार्क येथे घडली. तरुणीने आरडाओरडा करताच वाहकाने पळ काढला, तर त्याला पळू का दिले असा जाब विचारत संतप्त प्रवाशांनी कर्तव्यावरील वाहक मनेश तायडेला मारहाण केली. या प्रकरणी गोवंडी पोलिसांनी आरोपी वाहक विलास वाल्मिक मुंडे विरोधात गुन्हा नोंदवून तो भाईवाडा पोलिसांकडे वर्ग केला आहे. मित्रांनो, या बातमीमधील आरोपीला एसटी महामंडळाने निलंबित केले आहे अशा प्रकारची देखील बातमी आलेली आहे. त्या वाहकाला ड्युटीवरून निलंबित केले आहे आणि तो त्या दिवशी दारू पिऊन मुलीची छेड काढत होता असं समोर आलं आहे. मित्रांनो, ह्या आहेत काही एसटी महामंडळाच्या घडामोडी. या घडामोडी तुम्हाला कशा वाटल्या याबद्दल तुमचे मत कमेंटमध्ये लिहत चला. भेटू पुढच्या अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.